नमस्ते.
नमस्ते.
आता बघा, आम्ही घराच्या आपल्या पाठच्या साईडला उभे आहेत.
येस
म्हणजे ही पाठची बाजू आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की ही पाठची बाजू कशी आहे. ही बघा, ही आमची पाठची बाजू, ते टाके वगैरे ठेवलेले आहेत ते बघा, ही अशी ही पाठची बाजू आहे. अशी आता आम्ही बघा तिथे सर्व गोल भोवती चिरे लावून घेतलेले आहे. पहिला तुम्हाला दाखवला तर दोन दोन थर लावलेले होते चिऱ्याचे. आता बघा वरती तीन तीन चार चार थर लावून झालेले आहेत.
येस येस.
हा, आणि आता अजून पण त्याचं काम चालू आहे. आता मी पाठच्या साईडला उभी आहे.
पाठचं साईड काही असं दिसतं आहे.
हा हा.
आणि जर मी अजून पाठी गेलो तर फ्रंट किती लांब आहे ते बघा.
होय
आणि तिथे पूर्ण चिऱ्याची भिंत, एक्स्ट्रा चिरे मागून ठेवलेले आहेत आपण.
होय होय.
परवा आपण व्हिडिओमध्ये किती सांगितले होते? 1500 ना?
1500.
म्हणजे एवढं सर्व 1500चं बांधकाम झालं होतं. आणि ह्याला बघा भर ऑलरेडी आहे थोडीशी.
हा,
आणि अजून आज आपण 220चं न्यू कन्स्ट्रक्शन काय केलं सांग ह्याच्यात. 220 चिरा कुठे नवीन लावले?
हे मधी लावले ना आपण, आणि मधी चर पाडून आपण मधी हे बांध, म्हणजे दिवाल बांधणार.
हा बघा, हे आम्हाला एक नवीन आयडिया आली, ते सर्व तुम्हाला समजणार नवीन आयडिया काय आहे.
नवीन आयडिया आली. होय,
ॲक्च्युली आयडिया होतीच, पण एक स्ट्रॉंग कन्स्ट्रक्शन करण्यासाठी असं पण एक वेगळं पार्टिशन आम्ही केलेलं आहे तिथे.
केलेलं आहे.
बघा इथे तुम्हाला काय दिसतंय आणि असे तुम्हाला काय दिसतंय हे बघा.
हा,
ओके, तर असं काही आहे. आणि चला आता जसं पुढे पुढे जाऊया आपण.
पुढे पुढे जाऊया.
जसा हा पहिला बॉक्स आहे, आता आम्ही बॉक्सच म्हणणार याला. मग हा दुसरा बॉक्स आहे. चल पुढे होईल ना मम्मी तुला, तू इकडून जा, इकडूनच जा, कारण तिथे ना उंच उंच ना हे लेवल आहे, पण स्लोप असल्यामुळे तिथे हाईट वाटणार तुला, तिथून उतरायला होणार नाही.
हा, मी इकडे जाते.
तू येस इकडून जा, आरामात जा.
खाली बघून कसा गरगरतो.
हो, कारण तू पुढे गेलीस का जास्त गरगरेल. काय काव्या, बरोबर ना?
मला नाही, मला माझा बॅलन्स सांभाळता येते.
येस.
आणि इथून जाऊ का शेवटच्या इथून जाऊ?
तर नाही, इथून जा, तिकडून समोर खाली उतर.
खाली उतरू?
येस, त्यानिमित्ताने त्यांना सर्व तरी दिसतंय. तिथून उतर खाली.
हा, हे बघा.
हां उतर. इथून कसं कमी उतरायला आहे, तिथे तुझं उतरायला तुझ्या हाईट एवढ्या उंची आहे तिथे, कारण आपली जमीन अशी इथे भरलेली आहे.
हा, उंचीला आहे बरोबर. इथे भर आहे.
हां, पण आपण हे सांगतो हे बघ, लेवलिंग असेल, लेवलिंगचं त्या लेवलनी आपण हे लेवल केलं, हे आपण सरळच घेतलेलं आहे सर्व.
हा हा. होय.
येस, चला आता तिथे जा पुढे. तर जशी तशी चालत जाईल तसं दाखवतो. हा आपला पहिला, दुसरा, नंतर आपण आलो तिसरा.
हा, तिसरा.
तिसऱ्या आणि दुसऱ्याच्या समोर आम्ही काहीतरी वेगळं केलेलं आहे, म्हणजे जास्त चांगल्यासाठी.
हा,
चौथा आणि पुढे आहे आपला पाचवा.
पाचवा.
आता बघा मम्मीच्या हातापर्यंत कन्स्ट्रक्शन येईल आता बघा थोड्या थोड्या वेळाने.
हे बघा.
येस, तर असं काही बांधकाम झालेलं आहे. 1500 प्लस 240 चिऱ्यांचा बांधकाम हा तुम्हाला सध्या दिसतोय. जे 20 मम्मी 19 नंतर 4 आणि परत आज 4 सिमेंटचे बॅग्स लागले.
हा हा. होय.
इथे जे चिरा होते ना, इथे जे चिरा ते आपण वापरले.
हा, वापरले.
आणि समोर भिंत बघा केवढी उभी केली आहे.
हा,
समोर पण मला वाटतं ते 1200 का 1500 चिरे असावे, बरोबर आहे ना?
असतील असतील. आज किती आले?
आज 300च आले, काल 600 आले होते त्याच्या अगोदर.
300 आले.
म्हणजे पूर्ण ते दिसायला तुम्हाला हे वाटेल लांबून, पण ते भरपूर चिरे आहेत ते.
हा.
1500 तरी कमीत कमी 1500 का 1800 का चिरे आहेत ते समोर.
होय. हा.
आणि ही मशीन पण का ठेवली अजून आपण?
ते खोदकाम करायचं आहे ना?
येस येस, पाण्याची टाकी
हा, पाण्याची टाकी, संडासची टाकी.
आणि
म्हणजे आणि आपले माड लावायचे आहेत ना?
झाडं कुठं लावणार, माडं कुठं लावणार?
झाडं पाटी मी आता उभी होती ती.
तिथे तिथे माडं लावणार आहेत.
हा, तिकडे लावायची आहे. हा, तिकडे माड लावायचे आहेत. पाणी पाणी मुरण्यासाठी.
आणि फ्रंट जागा काय करणार आहे?
फ्रंट जागा हे आपलं ओपन.
ओपन,
हे आपलं ओपन, माणसांना बसाय बिसायला असं.
बरोबर आहे. मला पण पहिला असा प्रश्न पडलेला की पुढे आपल्या एवढ्या हाईटला आहेत आणि पाठी आपल्याला हाईट नाही पडत. तर ते ॲक्च्युली ती हे लेवल झालं आहे, हे प्लेन झालं आहे, फक्त आपली जमीन कशी अशी अशी असते ना भराव.
अशी अशी ह्या भराव आहे तिथे उंच, म्हणजे ते खालचा भाग उंच आहे तिकडे.
हां हां, पण हे जे काम होतं ना, हे इथे जरी हायटेड तुम्हाला दिसेल, पण तिकडे ते एकदम हे सर्व प्लेन आहे.
हा. हा, प्लेन आहे.
प्लेन म्हणजे जे जे घर बंगला होणार आहे आपला, तो असाच व्यवस्थित उभा होणार आहे सरळ.
हा, प्लेन व्यवस्थित होणार तो, वर खाली नाही होणार.
येस येस.
हम्म.
चला आता आपण तुम्हाला दुसरी काहीतरी माहिती देऊया, त्यासाठी आपल्याला बाहेर पडावं लागेल इकडून.
हा. हा, चल.
आणि ते चिरा आपल्याला मोजले तरी कमी आहेत. हे मी एवढेसे मोजले, हा जो गॅप आहे ना, हे एवढे 300 300, त्याच्यात त्या पाठी पण एक लेअर आहे सर्व.
हम्म.
तर किती आहे बघा. ही तर मग मी एक वॉल झाली, वॉल, बरोबर आहे ना.
होय.
आणि त्यासोबतच आपल्याला असे वाळू पण मागवायला लागते. चला आज आहे चिकन बिर्याणीची पार्टी आपल्याला. आपल्याला नाही, चिकन बिर्याणीची पार्टी कोणाला आहे?
बुबुला.
स्वागत नाही करोगे हमारा? त्या दोघींचं स्वागत. आता एकीला वेगळा द्यायला लागतं, दुसरीकडे वेगळा. हिला इकडे दे. हा ते पानं काढ दे यातली, पानं काढ दे यातली. थांब, ते पण काळं पण काढ.
वेलची ती.
अरे वा, चिकन मटर भात बुबूला. आता बुबू बघा कशी, बुबू पटापट खायला.
भाजी पण खाते ती त्याच्यात.
आता काळू, काळू बघा कशी बघते. काळू तुला नाही देणार.
चालूला नाही देणार.
काळू, काळूला जीभ चाटते बघा स्वतःची पहिली.
बिस्किट खाल्ली आहे त्यांनी दोन वेळा सकाळपासून.
बिस्किट दिली
मग सकाळी पण मध्ये पण दिली आता.
म्हणून जाडू झाले दोघं जण.
दोनदा झाली आहे.
काळू चला मग उद्या त्यांचं ते भांडं पण साफ करायला हवंय.
हम्म.
5-6 दिवस झाले ना साफ. खा बाबू खा. चला तू काय बोलली आता काव्या?
हा दरवाजा लागला का नीट?
त्याच्या अगोदर नमस्ते. आणि तुम्हाला दोघांना काय समजते?
सगळं समजते.
<laughs>
चला आता आम्ही घर शिफ्टिंग करतोय ना, घर शिफ्ट केलेलं आम्ही,
हो.
हा.
तिथे चाललोय आम्ही आता.
फक्त आपल्याकडे चाव्या घेतले की नाही बघा, नाही तर परत आपल्याला तुम्हाला सांगू मोजून आम्हाला काहीतरी 100-150 पावलं चालायचे आहेत, पण ऊन एवढा आहे ना की बोल.
परत यायला लागेल.
की माणूस तापेल. खूप ऊन आहे.
हां, म्हणून आपण आता हो, आता जे पाऊस तुम्ही विचारत होता पाऊस आहे का, पाऊस आहे काय, आता मी म्हणणार ऊन आहे भरपूर, म्हणजे ऊन
पप्पू किती काळा झाला आहे. हा.
हो
आहे ऊन आहे असं. आणि एवढा ऊन आहे ना की तुम्ही काळे होणार.
हो, खूप आहे ऊन.
गावातल्या उन्हात ना माणूस काळा होतो असा, कारण आपण कसं फिरण्याच्या नादात असतो आणि आपल्याला समजत नाही.
होय. समजत नाही उन्हात.
मुंबईला कसं आपण ऑफिसमध्ये असतो किंवा घरी झोपलेलो असतो, बरोबर ना?
होय. मग त्याच्यामुळे मुंबईची माणसं गोरी.
हां, म्हणजे असे रंग बदलत नाही.
होय.
इथे माझा रंग माझा वेगळा लगेच होणार तुमचा.
होय.
<laughs> रंग माझा वेगळा.
<laughs>
सर आता घर शिफ्ट केलेलं आहे आम्ही, तिकडे चाललो आम्ही आता राहायला चाललो.
मी पण बघितलं नाही.
तू पण बघितलं नाही आहे?
नाही.
हम्म.
चला दाखवा कुठे घर नवीन शिफ्ट केलं आपलं.
तेव्हा तिकडे.
चला मग घराकडे
चल.
चला या आपल्या नवीन शिफ्टिंगमध्ये या.
हो.
किती माणसांना शिफ्ट करणार इकडे?
सहा माणसांना.
इथे 6 कसे राहणार?
इथे तीन,
दोन रूम घेतले आहेत ना. सहा माणसं आहेत का किती माणसं आहेत?
6 माणसं
सहा माणसं आहेत.
इकडे तीन, तिकडे तीन.
हा.
असं. तर असा रूम बघा केवढा मस्त आहे, मोठा आहे.
होय, मोठा आहे.
सर्व ह्याच्यात आपण उशी, ब्लँकेट, बेडशीट अशी एवढं आपण दिलेलं आहेत, बरोबर आहे.
हा. होय. हा.
आणि ते असं बल्ब आणि फॅन आहे. आणि ते
एक्स्ट्रा पैसे देऊन राहिलेत ना जास्त माणसं, एक्स्ट्रा पैसे देऊन राहिले तरी असे खाली गाद्या टाकून पण राहू शकतात.
हां खाली अशी आणि अशी गादी लागू शकते.
हा, अशी गादी टाकून राहू शकतात. मग इथे समजा एक गादी टाकली ना तर दोन माणसं त्याच्यावर झोपू शकतात.
येस येस. आणि आज हा रूम बुक आहे म्हणून त्यांच्यासाठी मी आपण बाकी काय देऊ शकत नाही, पण आता इथे मी पाण्याचे बॉटल ठेवलेले आहेत बघा.
हा. होय. हा.
इकडे झाडू सुपडा आहे तो त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी, आणि डस्टबिन आहे इकडे, आणि पाणी मी आणून ठेवलेलं आहे.
हा. होय.
व्हेंटिलेशनसाठी इथे विंडो आहे.
हा, तरी पण एका नळाचं पाणी पिऊ शकतात.
आणि आपलं
पाणी भरपूर आहे इकडे.
येस येस पाणी भरपूर काय रे, पाणी 400 लिटरची टाकी आम्ही भरून ठेवणार इकडे.
पण जेवढं, हा, म्हणजे जेवढं लागतं तेवढंच वापरायचं.
हां हां, ओव्हर पाणी यूज नाही करायचं.
हा.
आणि बाथरूम दाखवा आपलं, बाथरूम कम वॉशरूम. आणि तोपर्यंत इकडे बाहेरचा जो आवाज येतो फॅनचा आवाज येतो इकडे.
हे बघा वॉशरूम. ते बालडी आंघोळीसाठी तिथे ती बालडी, छोटी बालडी, डिझर लावलेला आहे.
हा नवीन म्हणजे गिझर लावलेला आहे इकडे.
हा, नवीन डिझर लावलेला आहे.
चल हा एक रूम झाला ना.
आणि ते ब्रश आणि साबण ठेवायला.
येस, ब्रश आणि साबण ठेवलं.
हा, ब्रश आणि साबण ठेवायला.
चल तसा असा एक. आता तर दुसऱ्या रूममध्ये जाऊया. चल आपण, हा झाला एक रूम ना, आता तुम्हाला दुसरा रूम दाखवतो.
हा.
चलिये, आता हा पहिला एक रूम दाखवलास ना, अजून एक आपण हा रूम घेतलेला आहे.
हा एक रूम झाला.
सेम रूम आहे, सेम रूम आहे एकदम, दिसायला पण आयडेंटिकल, कलरने पण.
सेम रूम आहे. हा, आणि नवीन आहे.
येस, हे बघा इथे पण असे 3 फॅन बल्ब आपला आहे.
हे बघा, इथे पण 3 बेड लावलेले आहेत. हा, इथे पण तसंच आम्ही पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या आहेत.
ओके, हा पण रूम बुक आहे ना आज, दोन्ही रूम बुक आहे ह्या 3-3 माणसांसाठी.
हो. हा, प्यायला आम्ही बाटल्या ठेवल्या आहेत, पण लागला तर तुम्ही नळाचं पाणी घेऊ शकता प्यायला.
म्हणजे तेच आपण येस 1000-1000 रुपये एका रूमचे आपण 1000 रुपये घेतो, दोन रूमचे 2000, तर म्हणजे 6 माणसं राहतात आहेत.
हा, 2000.
ओके,
आणि तुम्हाला एक्स्ट्रा पाहिजे तर तुम्ही एक्स्ट्रा चार्ज देऊ, आम्ही खाली गाद्या टाकून देऊ तुम्हाला.
येस. तर ह्याचं आपल्याला बाथरूम दाखव आणि वॉशरूम.
हे बघा.
ह्याला पण गिझर फिटिंग झालेली आहे बघा. लास्ट टाइम आपण गिझर फिटिंग दाखवली नव्हती ना, म्हणजे हे रूम आज बुक आहे म्हणजे रेडी झालेत.
हा, गिझर फिटिंग केलेली आहे. हा, हे रेडी झाले आता, कम्प्लीट वापरायला झाले आहेत.
येस, चला या आता.
इथे पण ब्रश ठेवायला, टूथपेस्ट आणि हे साबण ठेवायला हे बघा ठेवलेले आहे.
येस, आपल्या पण चारही रूममध्ये दिलं आणि हे पण.
हा,
तर टोटल आपल्याकडे आता किती रूम झालेत?
6 रूम.
6 रूम झालेले आहेत. हे आपले रूम्स आता बुकिंगसाठी हे पण रूम्स आपले सुरुवात झालेली आहे. ओके, तर हे आमच्याकडे 2च रूम्स आहेत इथे, पण चांगले आहेत ना, ओपन आहेत ना?
मस्त आहेत.
हां, पण आता हे बघ, आता तुला सांगतो, हे आता संध्याकाळी 7ला येणार आहेत आणि उद्या सकाळी 10ला जाणार आहेत.
हा, 10ला जाणार आहे.
तर समजा 7ला आलेत आणि मी तर असेल दाखवायला त्यांना, किंवा मी किंवा कोणतरी दाखवेल त्यांना, तर ते म्हणतील की आम्हाला जरा चहा कॉफी मिळेल का?
हा.
तर कुठे?
घरी यायला. आपलं घर जवळ तर आहे.
हां, तिकडे यायला लागणार तुम्हाला.
मग 2 मिनिटं पण नाही लागणार.
हे कंडिशन मी क्लिअर करतोय. नाही क्लिअर का करतोय व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ बघून येतात ना, मग नंतर आम्हाला असं म्हणू नका की तुम्ही इथे काय देत नाही आहे.
होय. होय होय. नाही नाही, इथे काय नाही, म्हणजे तुम्हाला चहा नाश्ता जर असं पाहिजे असेल तर आमच्या इथे बंगल्यावर येऊन.
आणि आज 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 रात्री त्यांची व्हेज थाली पण आहे, तर त्यांना जेवायला आपल्या इकडे.
हां. त्यांना आपल्याकडे.
येस, म्हणजे हे क्लिअर करतोय मी, सर्व रूल्स क्लिअर केलेले बरे असतात.
होय. होय.
नंतर मग आम्हाला इथे द्या, इथे नाही, तसं नाही.
नाही.
आणि आजूबाजूला आपल्याला कुठेच खायला मिळत नाही, कारण रेस्टॉरंट्स आपल्याकडे कुठे आहेत का बाजूला आता जेवणाचं?
नाही.
सर्व स्टेशनजवळ आहे, मिळणार सर्व, पण आपल्या इकडे मिळणार.
होय. होय.
म्हणून ह्याचे रेट्स आम्ही कमी ठेवलेत, हे पण लक्षात घ्या.
बरोबर.
त्या आपल्या shubhangi keer होमस्टेमधलेच पार्ट्स आहेत, हे एक्सटेन्शन बोलू शकतो.
हां.
पण ते जे 4 रूम आहेत त्याच्यात रूममध्ये सुद्धा जेवण येतो.
बरोबर. हां.
पहिलं प्रिफरन्स द्यायचा असेल तर आमच्या रूम्सला द्या, असं मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय.
हां, म्हणजे तिथल्या तिथे.
तिथल्या तिथे सर्व, म्हणजे बोलतात ना, बसताय त्याच्या बाजूला जेवण येणार.
होय.
कधी कंडिशन का सांगतो, समजा तुम्ही सकाळी उठता ना तेव्हा कधी आंघोळ केलेली असते, नसते आंघोळ केलेली असते, बरोबर?
होय.
मग तुम्ही
म्हणजे उठल्या उठल्या तुम्हाला चहा पाहिजे असते.
नॉर्मल कपडे, नाही तर तुम्हाला कसं रेडी होऊन तिकडे यायला लागेल, बरोबर आहे ना?
होय.
तसं कंडिशन आहे की पहिला प्रेफरन्स गोल्डन सिल्वरला द्या, नंतर ट्विन 1 twin 2, आणि मग काहीच ऑप्शन नसेल आणि बजेटच नाही तर मग काही बोलूच शकत नाही आम्ही.
आणि 2 in 1, हां, 2 in 2ला द्या. होय, त्याच्यासाठी आता बजेट नसतो माणसाकडे म्हणूनच तर आम्ही हे घेतलंय. हां.
येस, म्हणून हे 2 रूम्स घेतलेले आहेत.
हं.
घ्यायचे तर चारही घेतले असते, पण दोन्ही आम्ही ट्रायल करतोय पहिलं की रिस्पॉन्स कसा आहे, आणि रिस्पॉन्स आहे पण तेवढा आपल्याला वेळ देता येतो का नाही ते पण बघायला लागेल, कारण आमचा पहिला प्रेफरन्स गोल्डन सिल्वर आणि ट्विन रूम्स आहेत आमचे.
हां. होय. ते पण बघायला लागेल. हं.
ओके, हे आमचे नंतरचे प्रेफरन्सेस आहेत.
होय.
ओके, जाऊया.
अगदीच कोणाला बजेटमध्ये कमी पाहिजे तर हे.
येस, चला मग या, एक्झिट चेकआउट करा तुम्ही आता, चेकआउट.
हं. चल.
आता समोर बघा आपल्या रेल्वे स्टेशन भरपूर वेळा दाखवलं आहे, पण मी आता तुम्हाला परत दाखवतो की बांधकाम बघा किती मस्त झालेलं आहे. हे बघा, किती छान वाटतंय बघा रत्नागिरी रेल्वे स्टेशन. ओके, आणि मी काय स्टेशनला आलो नाही, पिकअपसाठी नाही आलो आहे, मी इकडे आलो आहे. आपल्याला आता जे आपला चौतारा झाला त्याच्यावरती आपल्याला परत सेंटरिंग्स किंवा रिंग म्हणतात किंवा असं हे म्हणजे त्या कामासाठी जे मटेरियल लागणार आहे ते मटेरियल कसं स्टील, खडी आणि बाकी सर्व आहे ना, तर ते मी पर्सनली बघून घेणार आहे ना, त्या दुकानात चाललो आहे. म्हणजे मटेरियल सर्व मी पुरवतो आहे आणि कामगारांना त्यांचा वेजेसनुसार काम देतो आहे मी. मला बघा हा रस्त्यात दिसला आणि असं जेवण शोधत होता सर्वीकडे सर्वीकडे, तर त्याची हड्डी बिड्डी बघा काय चाललेलं नाही वाटतं भरपूर दिवस. चला, स्टीलची ऑर्डर दिलेली आहे दुकानातून, तात्पुरती उद्यासाठी काय घेऊन आलोय बघा. हे बघा ही बाइंडिंग वायर आणि हे आपले खिळे आहेत बघा, खिळे सर्व 4 किलो हे खिळे आणि 4 किलो हे दुसरेवाले खिळे. उद्या ठोकमठोकी होणार आपल्या पूर्ण बांधकामाला. काळू हे बघा इकडे काळू. चला बघा आता आपल्याला पाणी मारायचं. काव्या तू मारते?
हो.
नको मी मारतो. पाणी मारायला कामाला ठेवलंय, पण ते जे आज जरा लवकर जायला लागलं ना, तर आपला बंगला तर आपल्याला काळजी घ्यायलाच पाहिजे. आता या अँगलने तुम्ही फास्ट फॉरवर्डला बघा मी पाणी कसं मारतो. पाईप आहे आपलं, पाईपाने फक्त मारायचं आपल्याला.
चला बघा, पाणी मारल्यावरती जरा त्याची डस्ट खाली पडली आणि त्याला तसं पाणी मारल्यावर मजबूत येणार ना.
हो.
आता कसं काय स्ट्रक्चर दिसतंय वरतून बघा. म्हणजे मला जे व्ह्यू दिसतंय ते तुम्हाला व्ह्यू दाखवलं मी. काळू आमची फास्ट आहे ना काळू, एवढे तुला दिलेलं पटकन खाल्लेस. बुब्बू जरा स्लो आहे. आता बुब्बूला इकडे देतो, सर्वांना सेम सेम द्यायला लागतं दोघींना. हे घे चार तुझे. काळू आता तू इकडे खायला आहे काळू, हे बघ काळू, हे काळू इकडे खायला ये, इथे खायला ये, ते खाऊन बघा. आता पाणी मारायचं आहे ना, तर माझ्या हातात बघा किती मोठा पाईप आहे. I guess 50-100 फुटी पाईप असेल. आणि हे आपल्या गावातले जे आपले माणसं असतात त्यांनी सांगितलं, त्यांच्याकडे होतं. तर मी त्यांना विचारलं की दुकान कुठे आहे का, ते बोलले माझ्याकडे आहे आणि ते काय नंतर यूज होत नाही, मग तू वापर बोलले. म्हणजे बघा असे पण आपल्या गावातले हेल्प करतात.